नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेल स्टाईल शाही पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. ते सुद्धा आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्येच आज शाही पनीर कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणेच एकदम साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर हे मसाले हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे धणे आणि जिरे मी एक एक चमचा घातलेला आहे, ते सुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि 2 इथे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि तमालपत्र घातलेलं आहे. यामुळे भाजीला खूप छान अशी हॉटेलसारखी टेस्ट येते. आता यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घातलेले आहेत. तर कांदे असे आपल्याला उभे असे कट करून घ्यायचे आहेत आणि चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर कमी गॅसवरती आपल्याला हे परतवायचे आहेत. जास्त असं आपल्याला या कांद्यांना लाल नाही करायचं आहे, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. तर कमी गॅसवरती आपल्याला हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लसण आणि अद्रक घातलेलं आहे. तर तुम्ही इथे पेस्टचा सुद्धा वापर करू शकतात, पण लसण आणि अद्रक या पद्धतीने जर घातलं तर हे छान फ्लेवर देतं भाजीमध्ये, त्यामुळे याला चांगलं असं परतून घ्यायचं. आता यानंतर आपण इथे थोडेसे काजू घालणार आहोत. एक 7 ते 8 मी इथे काजू घातलेले आहेत. तर काजूमुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी क्रीमी टेस्ट येते, त्यामुळे काजू घाला. आता यामध्ये आपण बारीक असा कट केलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला इथे कमी गॅसवरती चांगला असं याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त पण असं आपल्याला याला लाल नाही करायचं आहे कांद्याला आणि टोमॅटोला. हलकंसं नरम पडायला लागलं की हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकंसं आता हे सॉफ्टनेस याच्यामध्ये आलेलं आहे. पूर्ण टमाटा आणि कांदा हे नरम पडलेलं आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. थंड झालं की याला असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे दही घातलेलं आहे. या मसाल्यामध्येच आपल्याला दहीसुद्धा बारीक याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर दह्यामुळे भाजीला खूप छान अशी क्रीमी टेस्ट येते. तर आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. हळद, लाल तिखट आणि थोडासा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, तर तो घालायचा आहे.
तर कमी गॅस करायचा आहे आणि आपल्याला हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे वाटलेलं. तर हे चांगलं आपल्याला मिश्रण परतून घ्यायचं आहे. चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतवत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम सुरुवातीला आपण जास्त ठेवायची आहे आणि त्यानंतर कमी गॅसवरती या मिश्रणाला चांगलं असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे या भाजीला छान असं तेल सुटतं. तर हे पहा, हळूहळू या भाजीला तेल सुटत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला याला कमी गॅसवरती चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर आता यामध्येच मी थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे, 1 चमचा घालायची आहे आणि चांगलं असं आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे मी पनीर घालणार आहे. तर पनीर मी हलकंसं फ्राय करून घेतलं होतं. तर पनीर इथे कच्चं घातलं तरीसुद्धा चालेल, पण पनीर असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घातलं तर भाजीला खूप छान अशी चव येते, टेस्ट येते. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मी हलकंसं थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण ही भाजी याची ग्रेव्ही जी असते ना ती जास्त अशी घट्टच असते. आता यामध्ये मी थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तर तरीसुद्धा चालेल. आणि मीठ मी इथे मसाला वाटतानाच त्यामध्ये मीठ घातलेलं होतं. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वरून कट करून. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर झाकण न ठेवताच आपल्याला ही भाजी उकळी येऊ द्यायची आहे छानपैकी. तर हे पहा, 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी याला उकळी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली अगदी हॉटेल स्टाईल शाही पनीर तयार झालेलं आहे. तर आता हॉटेलला जायची काहीच गरज नाही आहे, आपण घरच्याच साहित्यात आणि अगदी झटपट अशी घरच्या घरीच आपण शाही पनीर बनवू शकतो. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा मग कोणत्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत.
तर मस्त आपली शाही पनीर तयार झालेला आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.